हाय, मी रुपाली Maskar Blouse Design स्वागत करत आहे. सो हा एक बॅक नेक डिझाईन बनवत आहे जी लेसपासून तयार केलेली आहे आणि हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. ज्या ब्लाऊजला काठ दोन्ही साईडला भेटत नाहीत ना, फक्त ते काठ स्लीव्जला दिले जातात, त्यावेळी तुम्ही लेस डिझाईन यूज करू शकता. सो तुम्हीसुद्धा, तुम्हाला जर डिझाईन आवडले तुम्हीसुद्धा तुमच्या ब्लाऊजवर नक्की ट्राय करा. मी हा तक्षशिला पॅटर्नचा ब्लाऊज आहे. सो बघा, शोल्डर आहे सव्वा पाच इंच आणि हा डीपनेक आहे. सो इनफ आहे हे एवढं शोल्डर. पावणे सहा इंच म्हणजेच पाच पॉईंट पंच्याहत्तर एवढा आपण आर्महोल किंवा मुंडा घेतलेला आहे. हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. सो चेस्ट लाईन आपली नऊ येते, म्हणजे छत्तीसचा चौथा भाग हे नऊ इंच आहे आणि दीड इंच पुढे शिलाई मार्जिन. आणि मी ऑलरेडी कॅनव्हास कट करून अटॅच करून घेतलेला आहे अस्तरच्या कपड्यावर. मुद्दाम वेगळा कलरचा अस्तर यूज केलेला आहे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल की कशा प्रकारे मी अटॅच करते. बघा, मी दोन्ही साईडला नॉचेस देऊन घेतले आहेत, मेन फॅब्रिकवर सुद्धा आणि मेन फॅब्रिकला ऑलरेडी अस्तर जॉईंट केलेला आहे. आणि जो आपला कॅनव्हास आहे त्यालासुद्धा मी नॉच देऊन एकमेकांवर व्यवस्थित ठेवून मध्यामध्ये शिलाई देऊन घेतलेली आहे, म्हणजे सॉरी लाईन ड्रॉ करून घेतली आहे आणि त्याच्यावर पाच नंबरची टीप यूज केलेली आहे जोपर्यंत कॅनव्हास आहे तोपर्यंतच. आणि नंतर दोन इंचाची टीप देऊन पूर्ण गळ्याला जो कॅनव्हासचा आकार आहे ना तो द्यायचा आणि कॅनव्हासवर शिलाई अजिबात द्यायची नाही, एकदम कॅनव्हासच्या शेजारी कडेकडेनं शिलाई द्यायची, जेणेकरून कॅनव्हास खूप छान प्रकारे पलटी होतो. अर्धा इंच मार्जिन ठेवून कट करून घ्यायचा बॅक नेक. पाहू शकता मी नॉचेस देत आहे, म्हणजे कट देत आहे, जेणेकरून छान उलटला जातो, शिलाईवर कट जाता कामा नाही. आणि जो आपला बॅक नेक कॅनव्हास आहे तो दुमटून घ्यायचा. दुमडल्यानंतर डायरेक्ट शिलाई देऊन घेत आहे, कारण आपल्याला लेस लावायची आहे. जर लेस लावायची नसेल तर दाब शिलाई द्यायची, जेणेकरून वरती शिलाई दिसत नाही आणि फिनिशिंग खूप छान दिसतं. सो अशा प्रकारे आपला बघा एक छोटासा शेप तयार झाला आहे गोलाकार असा. सो आता जे आपल्या फिटिंगच्या साईडला आपण हाफ इंच क्रॉसमध्ये जातं ना ते फॅब्रिकवरच कट करायचं. सो ते मी कट करून घेतलं आहे आणि आपले सेंटर डार्ट आहेत किंवा टक्स आहेत ते आपण देऊन घेऊया. डबल शिलाई देऊन घ्यायची. सेम व्हिडिओतला दाखवले त्याप्रमाणे स्टेप्स फॉलो करा. आणि कमरपट्टीसुद्धा अटॅच करून घ्यायची, कारण त्याच्यावर आपण लेस लावणार आहोत. सो पूर्ण बॅकनेक हा व्यवस्थित तयार करून घ्यायचा आणि मगच नंतर लेस लावायला घ्यायची. कमरपट्टी कंपल्सरी लावा, जेणेकरून आपलं बॅक साईड उचलत नाही. आणि दाब शिलाई देऊन घ्या कमरपट्टीला आणि नंतर पाच नंबरची टीप देऊन घ्या, जेणेकरून आपल्याला त्याच्यावर हात शिलाई करता येईल.
सो मी हे चॉकने मार्किंग करून घेत आहे. सो दोन्ही साईडला उमटवून घ्यायचं म्हणजे दोन्ही साईडला सेम शेप येऊन जातो. आणि आपण ह्याच्यावर लेस लावून घेत आहोत. लेस ही जे पॅचेस आहेत ना ब्लाऊजवर सेम त्याच कलरची यूज करायची, जेणेकरून खूप छान लुक येतो. सो जसं आपण शेप ड्रॉ केलेला आहे त्यानुसार आपण लेस लावून घ्यायची. जर आपण तुम्ही ब्लाऊजला कॅनव्हास यूज नसेल केला ना तर लेस लावताना भरपूर ठिकाणी चुन्या पडतात. तुम्ही पाहू शकता इथे चुन्या पडत नाहीत. हे मटेरियल थोडंसं सिल्कमध्ये आहे तरीसुद्धा चुन्या पडत नाहीत. जर तुम्ही कॅनव्हास नाही लावला तर खूप प्रमाणात चुन्या पडतात आणि ब्लाऊजचा गळा हा ना लूज पडतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्या ब्लाऊजला चुन्या येणे किंवा शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. सो शक्यतो कॅनव्हासच यूज करा. इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि खूप चीप आहे, म्हणजे जास्त कॉस्टली नाही. तुम्ही फ्युजिंग पेपर किंवा कॅनव्हास दोन्हीसुद्धा वापरू शकता, जसं तुम्हाला परवडेल त्या पद्धतीने. सो बघा आपण किती छान डिझाईन तयार करून घेत आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा तुमच्या ब्लाऊजवर किंवा तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजवर.
ही लेस आणि.
आणि जरी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल करे नसेल केलं तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचे काही कमेंट असतील, काही डाऊट असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी त्याच्यावर नवीन व्हिडिओ घेऊन येईन. सो चल सो खूपच ॲट्रॅक्टिव्ह आणि छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि याच्या मिडलमध्ये मी एक बटन लावून घेणार आहे, तुम्ही पॅच पण लावू शकता. सो भेटूया अशा एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.